धरतीचं लेकरू अंगणात रांगत, आईसारखी माती रोज ममतेनं पाहत.
पावसाच्या थेंबात माझं भाग्य दडले, काळ्या मातीवर स्वप्नाचे बी पेरले.
तांदळाच्या पानात माझी ओळख आहे, कष्टाच्या घामात देवाचं रूप लपले.
उगवते सूर्यान मोजतो मी वेळ, एक पेर दोन आस मनात खोल जळे. सुरम्य आलाप आई रे माती, तुझ्या कुशीत झोपतो, दुःखाचा श्वास घेऊनही हसतो. निळा आभाळ माझा मित्र झाला, पण कधी कधी तोही रुसून गेला. आल्या वर्षी पाऊस, गेल्या वर्षी दुष्काळ, शेतकऱ्याचं नशीब आभाळाच काळ. बँकेच कर्ज आणि सावकाराच वाकड, माझ्या कष्टाचं मोल कोण जाणार सखानो. दिवसभर उन्हात झिजतो, रात्र झोपत नाही, तरीही मूल हसावं म्हणून झिजणं थांबत नाही.
माझं स्वप्न गहू तांदळात फुलत, शेतीत सोनं कधीच मोजता येत नाही. कितीही फाटलं कपडं तरी अभिमान मातीचा, माझं धन हसणार पोर आणि पेरलेली आशा.
मुलांच्या पायात चप्पल नाही, आईच्या हातात गहू नाही, तरीही प्रत्येक थेंबात देव शोधतो. शेतकरी कधीच हार मानत नाही. सभांमध्ये घोषणा, भाषण मोठी, पण माझ्या घरात नाही विजेची ट्यूब लख. माझं मत विकत घेतलं, पण माझं दुःख ते मोजायचं कुणाच्या हिशोबाच्या पुस्तकात. पाटीवर लिहिलं होतं भारत कृषी प्रधान, पण शेतकरी रडताना कुणीच ऐकत नाही गार. कधी वादळ तर कधी कीड, माझ्या जीवावर रोजच संकट नवीन. पण तरीही काठी टेकून उभा राहतो, स्वाभिमानाने म्हणतो मी शेतकरी आहे. माझ्या मुठीत नाही बंदूक, पण माती पेरण्याची ताकद आहे.
माझ्या नशिबात आभाळ पण छप्पर नाही, घामात भिजून सुद्धा हातात सोने नाही, तरी माझी ओळख कोणी पुसू शकत नाही. मी आहे तोच शेतकरी, मातीचा राजा, अडाणी पण थेट आणि खरं सांगणारा.
जेव्हा मुलगा शहरात जातो शिक्षणासाठी, तेव्हा वडील शेतात अजूनही भिजत असतो पावसासाठी.
आईच्या डोळ्यात थेंब आणि भाकर अर्धी,
म्हणते,
बाळ मोठं झालं पाहिजे, कष्ट मिटले पाहिजे.